जय भीम. 2014 रोजी माणिक उदागे यांची विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली म्हणून चिखली मोशीखान या ठिकाणी निर्घृण हत्या झाली होती. याचा तपास एसीपी यांनी करून विशेष न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केलं होतं. त्या गुन्हा घडून आज 6 वर्ष झाली. हा खटला शिवाजीनगर मान्य जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुरू होता. या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून बी. ए. आलूर साहेबांनी कामकाज पाहिलं, 27 साक्षीदार तपासले आणि आज अंतिमतः विशेष न्यायालयाने या खटल्यामधील चारही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. म्हणून आम्ही आंबेडकरी समुदायाच्या वतीने तसेच National Dalit Movement for Justice आणि सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने बी. ए. आलूर साहेबांचं आभारी आहोत. त्याचबरोबर या खटल्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टची कलमं लागलेली होती, परंतु माननीय विशेष न्यायाधीश यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रूव्ह झाला नाही असं सांगितलेलं आहे. म्हणून आयपीसीनुसार भादवीच्या कलमानुसार आरोपींना शिक्षा झालेली आहे. परंतु आम्ही पीडिताच्या वतीने आणि विशेष सरकारी वकील बी. ए. आलूर साहेब उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी या निकालाच्या विरोधात अपील करणार आहोत आणि आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि यामध्ये ॲट्रॉसिटी प्रूव्ह झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. या खटल्यामध्ये मदत करण्यासाठी आणि विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती होण्यासाठी नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे राज्य महासचिव डॉक्टर केवल उके साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्वांनी मदत केली. माननीय ॲडव्होकेट प्रभाकरजी सोनवणे यांनी वेळोवेळी या खटल्यामध्ये पीडित श्रावण उदागे याला मदत केलेली आहे. त्याचबरोबर श्रावण उदागेच्या पुनर्वसनासाठी एनडीएमजे टीमने 3 वर्ष घालवून त्याला शासकीय नोकरी लावून दिलेली आहे. म्हणून आज हा ऐतिहासिक निकाल झालेला आहे. या ऐतिहासिक निकालामध्ये 27 साक्षीदार तपासून एकही प्रथमदर्शी साक्षीदार नसताना परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे ही शिक्षा या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून हा ऐतिहासिक निकाल आहे असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. या ठिकाणी हा निकाल झालेला आहे, परंतु आरोपी अपिलात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं या उदागे कुटुंबियांना जे पोलीस संरक्षण यापूर्वीपासून आता खटला संपेपर्यंत होतं, ते पोलीस संरक्षण यापुढेही उच्च न्यायालयात खटला जर आरोपींनी दाखल केला, अपील दाखल केलं, तर ते अपील अंतिम अपील संपेपर्यंत या उदागे कुटुंबियांना सशस्त्र पोलीस बंदोबस्त द्यावा, हीही आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. जय भीम.